Mirje Shrimant Balasaheb jubilee लायब्ररीतर्फे दिनांक 3 ते 5 रोजी सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन, सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी केलं आहे. मिरजेतील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी आणि सरस्वती मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 3 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2025 या कालावधीत सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. या व्याख्यानमालेचा शुभारंभ सोमवार 3 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांच्या विजयभाऊ या विषयावर होणाऱ्या व्याख्यानाने होईल. त्यानंतर मंगळवारी 4 फेब्रुवारी 2025 ते प्राध्यापक युवराज पाटील हे उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. बुधवार 5 फेब्रुवारी 2025 रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांच्या आईसाठी दोन शब्द, बापासाठी दोन शब्द या भावनिक आणि प्रेरणादायक विषयावर व्याख्यान होईल. सर्व व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्यगृह येथे सकाळी 5 वाजता आयोजित केलेली असून व्याख्यानमालेला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष सुरेशबापू आवटी यांनी केलं आहे. आणि यावेळी आयोजित पत्रकार परिषदेला संस्थेचे उपाध्यक्ष विजयराव गावडे, सचिव डॉक्टर प्रताप भोसले, खजिनदार बाळासाहेब अस्वले, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, श्रीकांत महाजन, महेश पाटील आणि संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररीतर्फे गेल्या वर्षीपासून आपण सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. आपण यावर्षी दुसरं वर्ष आहे, यावर्षी व्याख्यानमाला आयोजित केलेला आहे. या व्याख्यानमालामध्ये 3 दिवस ही व्याख्यानमाला आहे. पहिला सोमवार दिनांक 3/2/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता व्याख्यानमालाचं पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचा असून त्यांचा विषय आहे विजय भाऊ. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक 4/2/25 रोजी प्राध्यापक युवराज पाटील यांचं दुसरे पुष्प गुंफणार असून ते उद्याचा उज्ज्वल भविष्यासाठी हा त्यांचा विषय आहे. आणि शेवट दिवशी बुधवारी 5/2/2025 रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांचे 2 शब्द आईसाठी आणि 2 शब्द बापासाठी असे आपण 3 दिवस व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये घेतलेला आहे. आणि ह्या व्याख्यानमालासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या व्याख्यानमाल्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.